डोंबिवली लोढा परिसरात काही फेरीवाल्यांना मारहाण करून गाड्यांची तोडफोड. डोंबिवली लोढा परिसरात काही फेरीवाल्यांना मारहाण करून गाड्यांची तोडफोड करण्यात आली. एका फळ विक्रेत्याचा घाणेरडा प्रकार करतानाचा व्हिडिओ झाला होता व्हायरल. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर फळ विक्रेत्याला मानपाडा पोलिसांनी केली होती अटक. या घटनेनंतर भाजप आणि मनसेने केले आंदोलन. आंदोलनानंतर फेरीवाल्यांच्या गाड्यांची करण्यात आली तोडफोड. लोढा परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त.
ह्या निळजे भागामध्ये शिवाजी चौक परिसरामध्ये बरेच बेकायदेशीर हॉकर्स इथं त्यांचा धंदा करीत असतात. त्यामुळे येथील जे स्थानिक रहिवासी आहेत, दुकानदार आहे, सोसायटीमध्ये राहणारे नागरिक आहेत, त्यांना जाण्या येण्यासाठी अडथळा निर्माण होतो. त्यांच्या सोसायटीमध्ये ज्या गाड्या पार्किंगची त्यांना अडचण होते, त्याच्यामुळं त्यांचं अचानकपणे आंदोलन केलेलं होतं. योग्य तो पोलीस बंदोबस्त आमचा हजर होता. सर्व नागरिकांनी अशा तक्रारी केलेल्या आहेत की दुकानदारांच्या मते की आमच्या दुकानासमोर बेकायदेशीर हॉकर्स आहेत, रस्त्यावर बेकायदेशीर हातगाड्या लागलेल्या आहेत, त्यामुळे ट्रॅफिक अडचण आहे, पार्किंग अडचण आहे. त्यामुळे सर्वांना आम्ही असं आश्वासित केलं की संबंधित महानगरपालिकेशी बोलून योग्य ते कारवाई पोलीस बंदोबस्त येऊन करणार आहोत. सध्या इथे शांतता आहे, नागरिकांनी सहकार्य केलेलं आहे. ते आम्ही माहिती घेत आहोत. जर काही नुकसान झालं असेल त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करण्याची तरतूद ठेवलेली आहे. सध्या शांतता आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.